गायन करत असताना सप्त्यामध्ये गायनाचार्य जे असतात त्यांचे आवाज बसतात किंवा काही तेलकट खाण्यात आलं किंवा तळलेलं खाण्यात खाण्यात आलं तर आवाजाचा मोठा प्रॉब्लेम येतो त्यांना गायनासाठी. मग अशा लोकांनी आवाज आपला बसल्यानंतर काय करावं की जेणेकरून आवाज सकाळी बसला असेल तर ते उपचार केल्या केल्या सायंकाळपर्यंत मोकळा झाला पाहिजे. तर आणि ह्या अडचणी येतात, लक्षात ठेवा. मग अशा वेळेला दवाखान्यात जाऊन गोळ्या खाऊन अँटीबायोटिक्स खाऊन उलट खोकला लागतो आणि घसा बसतो. ह्याला केवळ कारण हे आहे की पाणी थंड पिलं जातं, तळलेले पदार्थ खाल्ले जातात. मग त्या थंड थंड पाण्यामध्ये हे तेलकट खाल्लेले जे पदार्थ आहेत ते तेल कंडेन्सेशन होतं, म्हणजे काय म्हणायचं त्याला, असं जसं तूप जसं गोठल्यावर दिसतं तशा पद्धतीचा गोठण तयार होऊन तो घशामध्ये बसलेला असतो. त्यामुळं बोलत असताना आवाज क्लिअर येत नाही, असं असं होतं किंवा आवाज फाटतो, कोमल असा आवाज निघत नाही. तर हा प्रथम, बाकीचे उपचार करून उपयोग नाही, लक्षात ठेवा. तुम्ही हा आवाज प्रथम मोकळा करणं फार महत्वाचं असतं. हा मोकळा आवाज कसा करायचा तर ते मी सांगतो तुम्हाला, नीट लक्ष द्या. थोडंसं पाणी कोमट करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्या मिठाच्या पाण्याने गुळण्या करायचं. असं पाणी घ्यायचं, पडजीभ जे आहे मिठाच्या गुळण्या फार महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. आणि मीठ मिठाच्या गुळण्या केल्यानंतर पुन्हा काय करायचं आहे ते पहा. वेखंड पावडर एक पाच ग्रॅम, सुंठ पावडर पाच ग्रॅम आणि मध, आपण खातो ते मध. आता अलीकडे बाजारामध्ये प्युअर मध आयुर्वेदिक जर घेतला तर ते प्युअर मध्ये येतो, परंतु अलीकडं मध भेसळ करून विकले जातात. त्याच्यामुळं मध पाच ग्रॅम, एक चार चमचे मध पाच ग्रॅम वेखंड आणि पाच ग्रॅम सुंठ पावडर सांगितलं. ते पाच पाच ग्रॅम घेतलेलं त्या चार चमचे मधामध्ये मिसळायचं चांगलं, ते एकत्रित करायचं. थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये, थोडीशीच एक चिमूटभर किंचित हळद टाकायची आणि ते चांगलं एकत्रित असं गोठायचं. एकत्रित गोठून त्यातला थोडासा एक अर्धा चमचा किंवा एक चमचा, चार चमचे दिले, चार चमचे केले आपण, एक चमचा आता घ्यायचा, दोन तासांनी एक चमचा घ्यायचा, पुन्हा दोन तासांनी एक चमचा घ्यायचा आणि पुन्हा दोन तासांनी एक चमचा घ्यायचा. एका दिवसात तुमचा बसलेला जो आवाज आहे तो क्लिअर होऊन जातो. आता तुम्ही म्हणाल, सर तुम्ही उपचार आम्हाला सांगताय, पर तुमचा घसा अगोदर नीट करा ना. मी हे दररोज करतो, ध्यानात आलं का तुमच्या? हा, त्यावेळेलाच मी टीचिंग करू शकतोय ना. सकाळी चार पाच तास कंटिन्यू बोलले, काय बी न बोलता. अकरावी बारावी नीट जेईचे क्लासेस आहेत माझे, लक्षात ठेवा. आणि अकरावी बारावीच्या मुलांना इंग्लिशमधून शिकवतो आणि दुपारी चार पाच तास. हे असाच आवाज आहे, अशाच पद्धतीनं तिथंही राहतो. आणि हे कंटिन्युअस व्यायाम केल्याशिवाय किंवा प्राणायाम केल्याशिवाय हे शक्य आहे का सांगा बरोबर? दोन तास कीर्तन केलं तर तुम्हाला कधी बसीन असं होतं. मी पाच पाच तास उभा राहून टीचिंग करतो, एवढं सोपं काम असतं. कीर्तन दोन तास करायचं म्हणलं तरी अंगावर काटा येतो, आणि तेही सिक्स्टी फाईव्ह जस्ट क्रॉस केलेला माणूस आहे. माझं स्वतःचं कौतिक करू नये, परंतु तुम्ही म्हणसाल की तुमचा आवाज, मी माझा आवाज कधीच बसू शकत नाही. आजारी असल्या, आता सुद्धा मी आजारीच आहे, पण आजारी असल्यानंतर सुद्धा आवाज बसू शकत नाही. त्याला केवळ आणि केवळ कारण हे आयुर्वेदाचा औषधाचं सर्व ज्ञान असल्यामुळं कशाला काय खायचं आणि कशाला काय नाही हे माहीत असल्यामुळं मला हा प्रॉब्लेम येऊ शकत नाही. तर माझी अगदी हात जोडून विनंती आहे. मात्र एक गोष्ट महत्वाची सांगायची राहिली की एक चमचा मध घेतल्यानंतर त्याच्यानंतर पाणी नाही प्यायचं, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला एक अर्धा तास तर पाणी पिता कामा नये. तर व्यवस्थितरित्या एका दिवसात बसलेला घसा तुमचा क्लिअर होऊन जातो. तुमच्याच कृपेने, भगवंताच्या कृपेने असलेलं माझ्याकडचं ज्ञान सर्वांना देण्याचा मी प्रयत्न करतो. झालेली सेवा माझ्या सद्गुरूंच्या चरणी, भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.